नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
सव्वी जयंती आहे. काय अं, कसं नियोजन आहे या संदर्भात?
सालाबादाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आम्ही एका वेगळ्या पद्धतीनं आज साजरी करीत आहोत. आज आम्ही या ठिकाणी सर्व धर्म समभाव हा उद्देश मनामध्ये ठेवून आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे शाहू फुले आंबेडकर ज्या विचारावर सबंध देश आपला चालतो त्या विचारांना सोबत घेऊन, त्यांचं प्रतीक सोबत घेऊन आज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जन्मदिवस, जयंती दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतो.
गावाच्या नागरिकांना काय संदेश देणार तुम्ही आजच्या?
आपल्या गावामध्ये जातीय सलोखा हा कायम राहावा असेच उपक्रम सर्व जाती धर्मांनी, हिंदू असेल, मुस्लिम असतील, दलित दलित असतील, सर्व स्तरातल्या लोकांनी अशा पद्धतीचं उपक्रम राबवून एक गावाला नवीन संदेश द्यावा की आमच्या गावामध्ये सर्व जातीचे लोक एकोपाने राहतात आणि एका विचाराचे आहेत. हे मी या संबंध लोकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी पण असे उपक्रम सर्व जाती धर्माच्या लोकांनी यापुढे करावे. सर्व राष्ट्रपुरुषांच्या पुरुषांच्या ज जयंत्यामध्ये हे विचार पुढं आणण्याचा हा जो मानस आहे तो त्यांनी पण आणावा अशी या ठिकाणी मी आजच्या क्षणी मी त्यांना सांगू इच्छितो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपलं?
ही जी जयंती जी साजरी केलेली आहे ही दरवर्षी आमच्या इथं ही ज- जयंती साजरी केली जाते आणि जात पात न बघता हे समजे मुस्लिम, हिंदू, मराठा, मागासवर्गीय, दलित हे समजे मिळून आम्ही ही जयंती साजरी करत आहोत. तर ही परंपरा आमच्यात कायम राहणार आहे आणि कायम ठेवणार आहोत आम्ही. आणि या लोकांची
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.